10 वर्षांपासून त्यांची मुलासाठी धडपड सुरू होती. मुलासाठी खूप प्रयत्न केले, नवसही केले. अखेर इतक्या वर्षांनी देवाने त्यांच्या पदरात मुलाचं सुख टाकलं, पण 6 महिन्यांनीच ते सुख पुन्हा हिरावून घेतलं. बाळाच्या जन्मानंतर 6 महिन्यांनी बाळ आणि त्याच्यासह आई, आजी आणि एका चिमुकलीचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही एक हृदयद्रावक घटना. अमरावती येथील अजय देसरकर हे पुण्यामध्ये अभियंता पदावर काम करतात. ते आणि त्यांची पत्नी मृणाली देसरकर हे गेल्या काही वर्षांपासून पुण्यात वास्तव्यास आहेत. लग्न होऊन 10 वर्षे झाली तरी बाळ होत नव्हतं. 6 महिन्यांपूर्वी त्यांच्या घरात नव्या पाहुण्याने आगमन केल्याने कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या बाळामुळे त्यांना असलेली चिंता आता दूर झाली होती. अजय आणि मृणाली यांच्या कुटुंबियांनी अमरावती येथे या बाळाच्या बारशाचा कार्यक्रम आयोजित केला होता. 2 दिवसापूर्वीच या गोंडस बाळाला अमोघ असं नाव त्यांनी दिलं होतं.